नमस्कार. आपल्या कथेचं नाव आहे सांस्कृतिक शिष्टमंडळ. लेखक आहेत पु ल देशपांडे. शेवटी बटाट्याच्या चाळीतले सांस्कृतिक शिष्टमंडळ आंतरचाळीय परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सांडगे बिल्डिंग्जमध्ये पाठवण्याचा निर्णय शनिवारी रात्री भरलेल्या चाळकरी मंडळींच्या सभेने एकमताने घेतला. हा निर्णय एकमताने घेतल्याचे जवळजवळ सर्वांना दुसऱ्या दिवशीच कळले. कारण चाळकरी मंडळींच्या प्रतिनिधींची सभा रात्री दोनला संपली त्यावेळी चाळीतील चळवळीचे उत्साही जनक श्री राघूनाना सोमण यांच्याखेरीज बाकी सारे प्रतिनिधी गाढ झोपले होते. सभा संपताच सोमणांनी आता कॉफी घेऊया म्हटल्यावर मंडळी लगबगीने जागी झाली. मुंबईतल्या चाळींचा आंतरचाळीय अभ्यास ही एक जळती समस्या आहे असे वाटल्यावरून अशा प्रकारची शिष्टमंडळे निरनिराळ्या चाळीत पाठवण्याची योजना आखण्यास बटाट्याच्या चाळीत केव्हाच सुरुवात झाली होती. सुरुवातीला एक सांस्कृतिक शिष्टमंडळ पाठवावे, नंतर राजकीय, त्यामागून केवळ भगिनींचे मंडळ अशा प्रकारची योजना होती. परंतु प्रत्येक शिष्टमंडळात तीच तीच नावे पुन्हा पुन्हा सुचवली जाऊ लागली. उदाहरणार्थ यम हट्टंगडी अथवा एच मंगेशराव हे चाळीतील संगीत कलाप्रवीण तबलावादनपटू. तेव्हा कलावंतांच्या शिष्टमंडळात त्यांचे नाव कलावंत म्हणून पुढे आले आणि पुढे सगळ्या मजल्यावर अधिक वर्तमानपत्रे फक्त त्यांच्याच घरी येत असल्यामुळे राजकीय शिष्टमंडळात त्यांच्यासारख्या अभ्यासू माणसाला वगळणे अशक्य होते. त्यातून ओळीने न चुकता सात आठ इंग्रजी वाक्ये तेच बोलू शकत. कारण मागे एकदा चाळीची पाहणी करायला म्युनिसिपल अधिकारी आले असताना त्यांच्याशी इंग्रजी बोलायचा प्रसंग आला होता. तो मंगेशरावांच्यामुळे निभवला. तीच गोष्ट देवरुख मास्तरांची. देवरुखकर मास्तर हे प्राथमिक शाळेत शिक्षक असल्यामुळे शैक्षणिक शिष्टमंडळाचेही सदस्य होऊ शकत होते आणि कापूर, उदबत्त्या, फणसपोळी, आंब्यांची साटे, कोकम वगैरेचा व्यापार चाळीतल्या चाळीत करत असल्याने व्यापारी शिष्टमंडळावरही त्यांना पुन्हा पाठवावे लागले असते. ह्या सर्व गोष्टींचा विचार करून दहा जणांचे शिष्टमंडळ आंतरचाळीय पाहणी करण्यासाठी सांडग्यांच्या चाळीत पाठवायचे ठरले. प्रथम मुद्दा आमंत्रणाचा निघाला. आमंत्रणाशिवाय कुठेही जायचे कसे? शेवटी सोगाजी त्रिलोकेकर यांनी तोड काढली. सांडग्यांच्या चाळीत त्याचे साडू दादाजी ब्रह्मांडकर राहत होते. बाबलीबाईचे धाकलीबाईचे यजमान. त्यांच्याकडून वशिला लावून आमंत्रणाच्या परतफेडीच्या बोलीवर अगोदर बटाट्याच्या चाळीतल्या शिष्टमंडळांना त्यांनी आमंत्रण मिळवले. हे शिष्टमंडळ सांडग्यांची चाळ पाहून गेल्यावर त्यांनी सांडग्यांच्या चाळीतल्या शिष्टमंडळाला आमंत्रण द्यायचे ठरवले होते.
मंडळ हे प्रातिनिधिक असावे असा ठराव दे. भ. आचार्य बाबा बर्व्यांनी मांडला. त्याला सर्वांची प्रातिनिधिक म्हणजे काय हे नीटसे न कळल्यामुळे एकदम संमती मिळाली. कोणतीही चर्चा न होता पास झालेला हा बटाट्याच्या चाळीतला सदस्यांचा पहिला ठराव आहे असे बाबा उद्गारल्यावर, यापूर्वी द्वारकानाथ गुप्त्यांचे वडील वारले त्यावेळी दुखवट्याचा ठरावदेखील कोणतीही चर्चा न होता पास झाला होता हे जनोबा रेग्यांनी बाबा बर्व्यांना नम्रपणे दाखवून दिले. आपल्या तोंडातून निघालेल्या असत्य उद्गारांबद्दल प्रायश्चित्त म्हणून बाबांनी दहा मिनिटे नैष्ठिक मौन पाळायचे ठरवले. नैष्ठिक मौन हे नैष्ठिक ब्रह्मचर्याप्रमाणे मनानेच पाळायचे असते. मनात मौन असले म्हणजे झाले. उघड बोलल्यास हरकत नाही. शेवटी मंडळींनी विनंती केल्यावरून आचार्य बाबा बर्व्यांनी पाव कप दूध घेऊन मौन सोडले. त्यांना शिष्टमंडळाच्या कार्याबद्दल चार शब्द सांगण्याची विनंती करण्यात आली आणि ह्या मंडळाचे त्यांनी नेतृत्व स्वीकारावे अशी गळ घालण्यात आली. बाबा बर्वे बटाट्याच्या चाळीचे राजकीयात्मक आध्यात्मिक किंवा अध्यात्मात्मक राजकीय असे स्फूर्तिकेंद्र आहेत. मुंबईत अगदी बटाट्याच्या चाळीत राहूनही ते स्वतः पेरून उगवलेले धान्य खातात. त्याची कृती अशी. एका मोठ्या परातीत माती भरून त्यात दुसऱ्या दिवशी खाण्याचे गहू, हरभऱ्याची डाळ वगैरे पेरतात आणि त्याला कोंब आले की त्यांचेच पदार्थ गाईच्या तुपात मिसळून खातात. आज कित्येक वर्षे चाळीतल्या भांडीधुणीवाल्या नोकरांसाठी त्यांनी उपनिषदाचा वर्ग चालवला आहे. त्यांना सुसंस्कृत केल्याशिवाय भारताला तरुणोपाय नाही असे त्यांचे मत आहे. विशेषतः त्यांनी चाळीतील भगिनींसाठी चालवलेले मौन शिक्षण केंद्र हे फारच प्रभावी प्रभावी ठरले. भगिनी वर्गाच्या ह्या मौनाच्या साधनेला पुरुष वर्गाकडून फारच पाठबळ मिळाले. चाळीतल्या सगळ्या भगिनींची कामे मुक्याने होऊ लागली. त्यामुळे चाळीत विलक्षण शांतता आणि सुव्यवस्था नांदू लागली. अधिक वेळ कोण मौन पाळू शकतो ह्या चढाओढीत सांस्कृतिक सप्ताहाच्या वेळी द्वारकाबाईंनी एकूण तीस मिनिटे वीस सेकंद मौन पाळून नवा विक्रम केला असे जाहीर करण्यात आले. आपापल्या बायका अशा तोंडे मिटलेल्या पाहून कित्येकजण त्यांना ओळखायलाही विसरले. कारण आजपर्यंत भगिनी समाजाच्या कार्यकारी मंडळाचा ग्रुप फोटो केवळ एक मिनिट तोंड बंद ठेवण्याच्या अशक्य अटीमुळे निघू शकला नाही. शेवटी कॅमेऱ्याकडे पाठ करून ग्रुप फोटो घ्यावा अशी सूचनाही काही बंधूंनी मांडली होती. ती फेटाळण्यात आली. आपण सुचवलेल्या सुधारणांवर बायकांनी पाठ फिरवावी यात पुरुषांना नवल वाटले नाही. तात्पर्य, असल्या भगिनींना मौनाचे पाठ देणाऱ्या बाबा बर्व्यांना शिष्टमंडळाचे धोरण कार्य इत्यादीवर चार शब्द सांगण्याची विनंती झाली. बाबांनी आपली अंगावरची शाल नीट करीत सुरुवात केली. मत्प्रिय बंधूंनो आणि मत्प्रिय भगिनींनो, आपल्या वसतिस्थानातून अन्य वसतिस्थानात सांस्कृतिक शिष्टमंडळ जात आहे ही आनंदाची गोष्ट आहे. ह्यातच राजकीय, धार्मिक, व्यापारिक आणि शारीरिक अशी अनेक मंडळे अंतर्भूत आहेत.
सोकाजी त्रिलोकेकरने हट्टगंडींच्या कानात अंतर्भूत म्हणजे काय असे विचारले. त्यावर हट्टगंडींनी इन्कॉर्पोरेटेड असे सांगितले. अस्सं असे म्हणून सोकाजी जनोबा रेग्यास इनकॉर्पोरेटेडचा अर्थ विचारला. जनोबा रेग्यांनी अकाउंट्सचे इन्कॉर्पोरेटेड व चार्टर्ड असे दोन प्रकार आहेत असे सांगून पुढील माहिती नंतर विचारा असे म्हणून त्यांना गप्प केले. सांस्कृतिक ह्या शब्दात वास्तविक ही सारी अंगे येतात. प्रत्येक चाळीची एक विशिष्ट संस्कृती आहे. आपल्या चाळीलाही एक विशिष्ट संस्कृती आहे. इथे मंडळींनी टाळ्या वाजवल्या. आपल्या चाळीला संस्कृती आहे हे कळाल्यावर इतके दिवस आहोत पण दिसली नाही कुठे असे द्वारकाबाई यशोदाबाईच्या कानात कुजबुजल्या आणि बाबा खोटं कशाला बोलतील? असे म्हणून यशोदाबाई भाषण ऐकत गवारीच्या शेंगा मोडू लागल्या. आपल्या चाळीला विशिष्ट संस्कृती आहे म्हटल्यावर तुम्ही म्हणाल कुठे आहे? अगदी मलाही हाच प्रश्न सुचला होता. शांबाराव गायतोंडे कुशाभाऊ अक्षीकरांच्या कानात कुजबुजला. कुशाभाऊंच्या कानाला गायतोंड्यांच्या मिशा लागल्या. त्याने त्या झुरळ समजून जोरात झटकल्या. शांबाराव चूप बसला. चाळीची विशिष्ट संस्कृती म्हणजे काय? चाळीची संस्कृती म्हणजे आपण सर्व व्यापक अर्थाने पाहायला म्हणजे हा चौक, ते नळ, त्या दारात दिसणाऱ्या तुळशीच्या कुंड्या, वनस्पतीच्या डब्यात टांगलेल्या त्या चिमुकल्या वनस्पती, ते वाळत घातलेले कपडे. अगं बाई, गॅलरीत पापड वाळत घातले आहेत, काढायला विसरले मी म्हणून शांताबाई लगबगीने उठून निघून गेल्या. हे सारे सारे काही म्हणजे ती संस्कृती. परस्परसाहचर्यातून, सहवासातून संस्कृती तयार होते. उदाहरणार्थ जनोबा रेगे हे मांसाहारी आहेत. त्यावर जनोबांनी ताडकन उठून परवा तुम्ही आमच्या घरी मटण नाही का खाल्लेत असा सवाल टाकला. बरोबर. मनाची स्वस्थता ढळू न देता बाबा म्हणाले, पूर्वी मी खात नव्हतो, परंतु तुमची मांसाहारी संस्कृती आणि माझी शाकाहारी संस्कृती एकरूप झाली. म्हणजे हा थेरडा हाडं का खातो? भगिनीवर्गांपैकी अनेकींच्या डोक्यात विचारांची ऊ येऊन चावू लागली. हा संस्कृतिसंगम माझ्या हृदयात झाला. कुशाभाऊ अक्षीकर दादा समेळ्यांच्या कानात म्हणाला. हृदयात की पोटात? तेव्हा एवंगुणविशिष्ट नानाविध संस्कृतींनी फुलवलेले हे जीवन अन्य जीवनाशी आता पडताळून पाहिले पाहिजे. मला तुम्ही नेतृत्व स्वीकारायला सांगत आहात. अनिच्छेने मी कबूल करतो. झेड विष्णुमूर्ती म्हणाला, ज्याचे त्याने पाहावे. कोण कुणाचा नेता? तू तुला जाण, न कोणी ज्ञाता न कोणी नेता. इथून पुढे बाबांचा असा काही सूर लागला की यशोदाबाई गवारीच्या शेंगा वातीसारख्या वळू लागल्या. काही भगिनींना अशावेळी हमखास येणारी पेंग सुरू झाली. तस्मात आपल्याला कार्यप्रवण झाले पाहिजे. आपल्या जीवनाच्या अंगोपांगाशी इतरांच्या जीवनाची अंगोपांगे पडताळून झालीच पाहिजेत. स्नेहलताताई गुप्त्यांनी आपल्या दंडावरचा ब्लाऊज सैल होतो आहे हे पाहिले आणि द्वारकाबाईची चोळ दंडावर अगदी चेपून बसलेली पाहून मनातल्या मनात स्वतःच्या कृशपणाचे समाधान मानले. तो योग आला आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून देशोदेशींचे लोक येऊन आपली संस्कृती पाहून जातात.
आपण आपल्या घरातून सुरुवात करू. शेवटी मानव तितका एक आहे. ममेवांशो जीवलोके जीवतभू सनातन म्हटले आहे भगवंतांनी. येथे राघूनानांना जांभई आली. तेव्हा आपल्या वसतिस्थानातून जे शिष्टमंडळ जात आहे त्याला मी शुभास्ते पंथान संतू असा आशीर्वाद देतो. मीही बरोबर जावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. मी होकार दिला आहे. तुम्ही न्याल तिथे मी आहे. पण मी निमित्त मात्र आहे. परंतु तुमचा आग्रह आहे तेव्हा आले पाहिजे. आपले शिष्टमंडळाचे कार्य यशस्वी होईल याची मला खात्री आहे. कारण ही भावना ठेवून निघूया. बटाट्याच्या चाळीचा विजय असो. मुख्य प्रश्न आला होता तो शिष्टमंडळात कोणाला घ्यावे याचा. त्याला तोड निघणे अवघड होते. शेवटी येण्याजाण्याचा खर्च शिष्टमंडळाला करावा लागेल असा ठराव केल्यावर निष्ठावंत कार्यकर्ते तेवढेच पुढे आले.